छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात मंगळवार दिनांक सहा मे रोजी सायंकाळी चारच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. पळशी, वासडी, रामनगर, पिशोर, नादरपूर, नाचनवेल या परिसरात अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारा पडू लागल्या. गारपिटीने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे उन्हाळी पीक जमीनदोस्त केले आहे. विशेषतः आंबा पिकाचे मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने आधीच मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांचे मात्र कंबरडे मोडले आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातीराव बनसोडे, फुलंब्री.
अरे बाप, एवढा बाप झाला ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.